ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
अजितदादा चार वेळा माझ्या घरी आले होते. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणासाठी जयंत पाटलांचे मोठे विधान. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत आता पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. आज सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी यावर भाष्य केले. त्यानंतर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रीकरणाबाबत चर्चा करण्यासाठी शरद पवार यांनी माझ्यावर जबाबदारी दिली होती. अजित पवार यांच्यासोबत या विषयावर माझी चर्चा झाली होती, असे जयंत पाटील म्हणाले. दरम्यान विलिनीकरणाबाबतचा निर्णय बारा तारखेला जाहीर झाला होता, असा गौप्यस्फोट शरद पवारांनी आज सकाळी पत्रकार परिषदेत केला. पण अजित पवार यांच्या अकाली निधनामुळे या चर्चेत खंड पडला असल्याचे शरद पवार यांनी सांगितले. जयंत पाटील म्हणाले, शरद पवारांच्या समोरच दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र व्हावी अशी इच्छा अजितदादांनी व्यक्त केली होती. अलीकडच्या काळात बऱ्याच वेळा दादा स्वतः माझ्या घरी आले होते. चार वेळा माझ्या घरी येऊन जेवण करून चर्चा पूर्ण करून गेले आहेत. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करण्यासाठी माझ्या घरी आठ ते दहा वेळा चर्चा झाली. शरद पवारांच्याबद्दल देखील अजितदादांना प्रचंड आदर होता. जे झालं ते विसरून पुढे महाराष्ट्रात राष्ट्रवादी जोमाने पुढे नेण्याची अजितदादांची तीव्र आणि आग्रही भूमिका होती. बारा फेब्रुवारी रोजी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचा निर्णय जाहीर होणार होता. अजितदादांनी माझ्यावर तारीख ठरवण्याची जबाबदारी सोपवली होती. सोळा जानेवारी रोजी पार पडलेल्या अजितदादासोबतच्या बैठकीत हा निर्णय झाला होता, असे जयंत पाटील यांनी स्पष्ट केले.